नमस्कार, प्राध्यापक मागले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनंजय मुंडे संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये स्वतः अडचणीत आलेत. सत्ताधारी आमदार असतील, विरोधातले आमदार असतील, इतकंच काय खुद्द राष्ट्रवादीतील आमदारांनी सुद्धा म्हणजे प्रकाश सोळंकींनी सा सोळंकी साहेबांनी सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला. आमदार धस साहेबांनी, जे भाजपचे आमदार आहेत, त्यांच्या आरोपांनी तर ते सदैव घायाळ झालेत. याची आज थोडी बहुत भडास त्यांनी एन सी पीच्या मेळाव्यात काढली. आमदार धस यांना टार्गेट करून ते म्हणाले, मैं भी आईना हूँ, आईना एक दिन दिखाऊंगा. मित्रांनो, संतोष देशमुख सरपंच मस्साजोग, केज, जिल्हा बीड यांच्या अत्यंत निर्घृण अमानवी हत्येनंतर राज्यातील समाजमन पूर्णपणे संतापलेलं आहे. ज्या पद्धतीनं हत्या झाली ती पद्धत जे शेकडो वर्षामध्ये या महाराष्ट्रानं बघितलेले नाही किंवा त्यांना ती माहीत नाही. या खुनाच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे अत्यंत जवळचे नातेवाईक पण धंद्यातले, <clears throat> सामाजिक कामातले, राजकारणातले <clears throat> असे अत्यंत जवळचे निकटवर्तीय वाल्मिक कराडना अटक झाली. त्यांना मकोका लागला. नुसताच मकोका नाही, तीनशे दोन खाली सुद्धा त्यांना पोलीस कोठडी मिळाली. आता सी I डीकडून त्यांचा हे एस आय टीकडे. या सगळ्या प्रकरणांनी आणि प्रत्येक वेळा वाल्मिक कराड यांना गृहीत धरून सर्वांनी, म्हणजे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, सगळ्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली आणि त्यांचा राजीनामा घे न घेतल्यामुळंच त्याचा चौकशीवरती परिणाम होतोय अशा पद्धतीची मांडणी केली. इतकंच काय, सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे पंतप्रधान मोदींच्या सभेला सुद्धा, आमदारांची सभा त्यांनी जी घेतली त्याला सुद्धा त्यांना डावललं, हजर राहू दिलं नाही. हैराण झाले, पुरते हैराण. आता एकदा त्यांना असंच कळून चुकलंय, समजून चुकलं त्यावेळेला की पंतप्रधान मोदींच्या सभेला ज्यावेळेला त्यांना हजर राह राहू दिलं नाही त्यावेळेला त्यांना ओळख त्यांनी ओळखले की आता आपल्या आपलं मंत्रिपद जाणार आणि आपल्यावरती कारवाई अटळ असल्याचं त्यांना समजलं.
<clears throat> दररोज नवीन प्रकरण येत आहे आणि नवीन आरोप येत आहेत. मंत्रिपद आहे पण त्याचा काहीच उपयोग नाही, त्याचा वापरही करता येत नाही. अशा अत्यंत कठीण प्रसंगातून जात असताना त्याने त्यांना जी साथ दिले ती म्हणजे अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे राज्य नाही, देशात प्रदेशाध्यक्ष नव्हे तर राष्ट्रीय अध्यक्ष यांनी. जिथं कारवाई अटळ समजून ते चालले होते ती मात्र थोडी लांबवायचं प्रकरण अजितदादांनी केलं. आणि जोपर्यंत थेटपणे पोलीस नाव घेत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांचा राजीनामा घेणार नाही असं सांगितलं. त्यामुळं ते सद्गदित झाले असल्यास नवल नाही. <clears throat> दररोज असं एखादं प्रकरण येतं की त्या प्रकरणामध्ये मती त्यांची गुंग होऊन जाते, अस्वस्थता येते, मदतीला कोणीच नाही. मुख्य म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे व्यावसायिक संबंध, धंद्यातले संबंध, आर्थिक संबंध, शिवाय राजकारणातले त्या त्यांचे सर्वात जवळचे विश्वासू सहकारी, सामाजिक कामात ते एकत्र, असा हा माणूस अडकला गेल्यामुळं कधीही आपल्यावर गंडांतर येऊ शकतं हे त्यांनी ओळखलंय. त्यामुळं कुठलं तरी नवीन प्रकरण निघालं की छातीत धस्स झालं नसेल तरच नवल असं म्हणाले. <clears throat> आमदार सुरेश धस यांच्या आरोपाने आणि विशेषतः अंजलीताई दमानिया सामाजिक कार्यकर्त्या यांनी दररोज वाल्मिक कराड हे कसे ते गुन्हेगार आहेत हे सांगत असतानाच वाल्मिक कराडांच्या मालमत्तांचा तपशीलही सगळा माध्यमात देऊन टाकला. त्याच्यामध्ये जगमित्र कारखाना असेल की ज्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौतीस एकर जमीन दोघांच्या नावावर आहे, ते व्यावसायिक पार्टनर असल्याचा पुरावाच त्यांनी समाज माध्यमात टाकला. त्यामुळं ते एकदम हडबडले. मुख्य म्हणजे म्हणजे व्यंकटेश्वरा दुसरी कंपनी की दोन हजार बावीसला या व्यंकटेश्वरामध्ये बावीस पॉईंट सत्तावीस कोटी इतका फायदा झाला होता. त्यानंतर त्यांनी हे भरायचंच बंद करून टाकलंय.
गुंडगिरी, गुन्हेगारी, खंडणी, अपहरण अशा अनेक गुन्ह्याखाली सुरेश धस साहेबांनी परळी पॅटर्न असा त्याला नाव दिलं आणि अप्रत्यक्षपणे आकाचे आका त्यास जबाबदार आहेत, म्हणजे धनंजय मुंडे साहेब जबाबदार आहेत असा आरोप केला. यामुळे ते सटपटले. या खळबळजनक पुराव्यांनी आणि खळबळजनक आरोपांनी त्यांना कधीच वाटलं नव्हतं की इतक्या टोकाला असं हे एखादं प्रकरण जाईल. पण ज्या पद्धतीनं मस्साजोगच्या सरपंचांची हत्या झाली ती पद्धत इतकी क्रूर आणि निर्घृण होती <clears throat> की त्याच्यामध्ये आरोपींना तुम्ही फाशीच्या शिक्षेवर द्या असं स्वतः खुद्द मुंडे म्हणूनही काही उपयोग नाही होत. दररोज नवीन एका ठिकाणी आक्रोश मोर्चा निघतोय. आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा निघालाय आणि सगळे आरोप करतायत. मनोजदादा जरांगे पाटील असतील, छत्रपती संभाजीराजे छत्रपती असतील, या सगळ्यांनी टार्गेट केलंय. अर्थात हे चुकीचं आहे का? सकृत दर्शनी पुराव्यानुसार एकदम कुणीही म्हणू शकणार नाही अशा पद्धतीनं आहे. चुकीचं आहे असं म्हणू शकत नाही. त्यातच आणखी म्हणजे दुसरी दोन नवीन प्रकरणं आली. त्या प्रकरणावर म्हणजे याचे हार्वेस्टरच्या प्रकरणाने कहर करून टाकला. दादांच्या खुद्द अजितदादांच्या मतदारसंघातील चार पाच शेतकरी त्यामध्ये अडकलेत. ते हार्वेस्टरच्या साठी मिळणारी जे अनुदान होतं ते अनुदान कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंच्याकडनंच मिळणार होतं, म्हणून त्यासाठी वाल्मिक कराडांनाच त्यांनी अपॉइंट केलेलं होतं असं ते सगळे शेतकरी सांगतात. आणि वाल्मिक कराडांच्याकडे त्यांनी आठ ते नऊ लाख रुपये <clears throat> यांच्याच भिस्त ठेवून म्हणजे धनंजय मुंडे साहेबांना ठेवून अकरा कोटी एकशे जवळपास एकशे बेचाळीस एक्केचाळीस माणसांनी दिले, शेतकऱ्यांनी दिले. हे प्रकरण तर फार मोठं आहे आणि अशा या प्रकरणामध्ये ते खुद्द व्हिडिओत दिसले. या सगळ्या शेतकरी त्यांच्याकडं मागणी करायला गेलेले असताना त्या खुद्द व्हिडिओत आणि पैसे परत मागत असताना व्हिडिओत दिसत आहेत. हे सगळ्यात अडचणीचं ठरतंय. हार्वेस्टर प्रकरणानंतर दुसरा खुलासा आला, स्प्रे पंपाचा प्रकरण निघालं एकशे आठ कोटीचं. त्याच्यात तर कोर्टानं नोटीसच काढले.
पण याच्या सगळ्यामध्ये नशिबानं म्हणल्यापेक्षा काय अडचण आहे अजितदादांची, एक वेळ सुरेश दादांनी तुमची काय अडचण आहे दादा, कशाला यांना ठेवता असं ते म्हणतात. काय अडचण आहे अजितदादांची हेही समाजासमोर अजून आलेलं नाही, पण काहीतरी गोची आहे असं अजितदादांना, कारण अजितदादा ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांना पाठीशी घालतात, ते सांगतात की जोपर्यंत पोलीस थेटपणे जोपर्यंत नाव घेत नाहीत तोपर्यंत मी त्यांच्यावर कारवाई करणार नाही. अहो, हार्वेस्टरच्या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः दिसता, धनंजय सॉरी धनंजय मुंडे साहेब स्वतः दिसतात, पैशाची पुडकी दिसतात, पोती दिसतात, वाल्मिक कराड दिसतोय. मग आता या प्रकरणी खरं तर पोलिसांनी ताबडतोब त्यांना नोटीस काढणं गरजेचं होतं. मग असं असताना तुम्ही पोलीस कारवाई त्यांना कदाचित तुमच्या दहशतीखाली ते करत नसतील असं सगळ्या ह्यांचा समाज आहे, समज आहे. इकडं म्हणायचं की ते पोलीस जोपर्यंत कारवाई करत नाहीत तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेणार नाही, आणि तिकडं पोलिसां पोलीस तुमच्या दहशतीखाली हे काढत नाहीत, अशी गुची आहे. <clears throat> सगळ्या बाजूनी घेरले गेलेले धनंजय मुंडे आणि विशेषतः आमदार सुरेश धस साहेब काहीही करू शकत नाहीत, कारण ते भारतीय भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसांचे पण संबंध चांगले आहेत. त्यांच्यावरती ते फार झालं तर काहीतरी एखाद दुसरा आरोप करू शकतील, पण त्यांचं ते काही बिघडू शकत नाहीत, कारण त्यांनी स्पष्टच सांगितलंय काहीही करा मी तयार आहे. म्हणून ते आज <clears throat> N C पीच्या मेळाव्यात बोलताना म्हणाले, मैं आईना हूँ, एक दिन आईना दिखाऊंगा. अर्थात मला वाटत नाही याच्यात काय, ह्या बोलण्यात काही दम आहे का, दम आहे, कारण स्वतःला एक प्रकारचं, कारण त्या भाषणामध्ये त्यांच्या जीव नव्हता, आवेश नव्हता. नेहमी त्यांच्या भाषणात प्रचंड आवेश असतो, तसं काही दिसून येत नव्हतं. चेहरा पडलेला होता, गोरापान चेहरा पण पडलेला दिसत होता. आईना हूँ आईना दिखाऊंगा ज्या पद्धतीनं बोलायला पाहिजे त्या पद्धतीनं ते बोललेले दिसत नाहीत. म्हणजे स्वतःच्या स्वतःला ते हे वाढवायचा प्रयत्न करतायत, आपली खुमारी वाढवायचा प्रयत्न करतायत, ताकद वाढवायचा प्रयत्न करतायत असं दिसत होतं. हां, आज त्यांनी एक गोष्ट जरूर केली, ती म्हणजे या एन सी पीच्या मेळाव्यातल्या भाषणाने त्यांनी अजितदादांचं आभार मानलं. या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये कट्टरपणे पाठीशी राहून कितीही अडचणीच्या प्रसंगात सुद्धा त्यांचं नाव काढायचा प्रयत्न केला, पण उद्या ज्या काला केला त्याबद्दल त्यांनी भावनिक उद्गार काढले. तुमचे कसेही आभार म्हणजे आभार मानावेत हे समजत नाही असे त्यांनी भाविक.
पण एक मित्र, एक गोष्ट सांगतो, बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आज जाणतोय तो की धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते वाल्मिक कराड, की ज्यांनी पालकमंत्रीपद चालवायला घेतलं होतं, ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे ते वाल्मिक कराड, त्यांच्या त्यांच्या ज्या इस्टेटी सापडल्या त्या अब्जावधीच्या आहेत. काही जण म्हणतात पंधराशे कोटीच्या आहेत. बरं, इतकंच नाही, विदेशात सुद्धा संपत्ती आहे. मुंडे साहेब, तुम्ही आतापर्यंत कदाचित वाचला असाल. फडणवीस साहेब गांभीर्यानं घेत नाहीत, अजितदादा तुम्हाला पाठीशी घालतायत, पण अशी एक वेळ येईल, आता जशी आली तशीच अशी वेळ येईल की तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणाने नोवेर होऊन जाल, अशी महाराष्ट्रातले जनता म्हणते. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कसे वाटली ते आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.